राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आणल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमच्या तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज खूप स्पेशली झालेला आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण वडिलांवरती बर्थडे स्टेटस क्रिएट करणार आहोत. जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असा स्टेटस व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती, तुमच्या वडिलांचा किंवा चुलत्यांचा कोणाचा, तर तुम्ही व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू. प्रत्येक जी स्टेप असते व्हिडिओची ती एकदम म्हणजे खूप इम्पॉर्टंट असते, तेव्हा जो व्हिडिओ स्टेप बाय स्टेप आणि एकदम परफेक्टपणे बनतो. तर व्हिडिओला पूर्ण बघा. आणि आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे, तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. आणि जे काही व्हिडिओ मटेरियल होत असतं ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो व्हिडिओच्या खाली, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही मी त्या व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या I D स्क्रीनवरती दिसत आहे. आणि जे मी काइनमास्टर यूज करतो ते इथं वरती पिन करून ठेवलेलं आहे. सिम्पली तुम्ही यावरती क्लिक करून डायरेक्टली काइनमास्टरवरती पोहोचून जाशाल. तर हे काइनमास्टर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असेल किंवा माझ्याशी तुम्हाला काही पर्सनली बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोर जे घंटा येईल तिला तोडाफोडा काही करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालं पाहिजे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथं प्लसचा आयकन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं. नऊ पॉईंट सोळाचा फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. हा रिसिव्ह सिलेक्ट करायच्या नंतर बघू शकता तुमचं तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथे text P N G add करायची, तर ते आपल्याला इथं सिम्पली ती पी एन जी ॲड करून घ्यायची. बघू शकता मी पी एन जी ॲड केलेली. ॲड केल्याच्या नंतर हिची जी लेंथ आहे आपल्याला थोडीशी पुढं वाढवून घ्यायची. पुढं वाढवल्याच्या नंतर इथं बघू शकता लेअरवरती जायचं आहे, लेअरवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. या व्हिडिओला आपल्याला इथं खाली ब्लेंडिंगवरती यायचं आहे. बघू शकता ब्लेंडिंगवरती आल्याच्या नंतर तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर याला असं थोडंसं झूम करायचं आहे. बघू शकता असं एवढं झूम करून घ्यायचं. ठीक आहे, झूम केल्याच्या नंतर इथं आपली ही मधली जी पी एन जी आहे, border P N G sorry text P N G, या पी एन जीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं कैचीच्या साईडच्या ऑप्शनवरती येऊन याला असं थोडंसं छोटंसं करायचं आहे. ही झूम झालेली जास्त, तर हिची जी साईज आपल्याला कमी करायची. ठीक आहे, बघू शकता जसे मी करतोय अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला डबल मायनसचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आणि याला असं ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला आता इथं ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये आपला जो ऑडिओ असेल तो ऑडिओ आपल्याला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी ऑडिओ ॲड करून घेतो. ऑडिओ ॲड केल्याच्यानंतर आपल्याला थोडासा याचा समोरील पार्ट कट करायचा आहे, कारण की सॉन्ग थोडंसं लेट सुरुवात होतं आहे. ठीक आहे, तर बघू शकता थोडंसं, हां ओके. तर आता आपल्याला बीटनुसार मॅच करायचं तर आपण ऐकून घेऊया थोडंसं. ठीक आहे, तर मी सॉन्ग चालू करतो. तर बघू शकता जवळपास आपल्याला इथे यायचं आहे. इथं बघू शकता फास्ट बीट इथूनच सुरुवात होती. ठीक आहे, तर इथं यायचं आपल्याला पाच पॉईंट दोनपर्यंत आणि याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे दोन्हीचा पण. ठीक आहे, बघू शकता बॉर्डर पी एन जीचा आणि टेक्स्ट पी एन जीचा दोन्ही पण. ठीक आहे, हे बॉर्डर व्हिडिओचा आणि त्याचा पण. त्यानंतर आपल्याला करायचं काय, हा वरली जी पी एन जी आहे बघू शकता यावरती क्लिक करायचं टेक्स्ट पी एन जीवरती. इथं तुम्हाला क्लिक ग्राफिकचा ऑप्शन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला एक बघू शकता हे वाला ट्रान्झॅक्शन इफेक्ट ॲड करायचा आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. बघू शकता इथं पुढे ॲपचं नाव पण दिलेलं आहे, यावरती क्लिक करायचं आणि यामधलं आपल्याला चार नंबरचा ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे दिसून जाईल. ठीक आहे, आणि ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे थोडंसं हा इथं पुढं घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तर बघू शकता मॅच झालेला आहे परफेक्टपणे. इथं सेटिंगच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि सेटिंगच्या ऑप्शनमध्ये येऊन एडिटिंगवरती यायचं आहे आणि जर तुम्हाला फिल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि वरली जी ड्युरेशन आहे झिरो पॉईंट पाचवरती ठेवायची, ही सेटिंग करून घ्यायची. ठीक आहे, ही सेटिंग केल्याच्या नंतर आपल्या इथं ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर जे पण फोल्डर असतील, तुम फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे आता. तर सिम्पली माझ्याकडे जे फोटो आहे ते मी ॲड करून घेतो, तुमच्याकडे जे फोटो असतील ते तुम्ही ॲड करून घेऊ शकता. ठीक आहे, तुमच्या वडिलांचे किंवा तुमचा कोणाचा पण बड्डे असेल त्यांचे फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत आपल्याला सॉरी जे ऑडिओ आहे तिथपर्यंत आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे. तर सिम्पल मी पूर्ण फोटो ॲड केलेले आहे, बघू शकता. फोटो ॲड केल्याच्या नंतर इथं करायचं काय आपल्याला, एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं, तुम्हाला इथं क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आहे. क्लिक ग्राफिक्सवरती गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला कॉल मी डीजे हा इफेक्ट दिसत असेल यावरती क्लिक करायचं आणि हा तुम्हाला बीट स्कॅनमधून काइनमास्टरमध्ये ॲड करायचा आहे. यामधला आपल्याला दोन नंबरचा इफेक्ट जो आहे ॲड करायचा आहे. तर सगळ्या फोटोवरती फक्त आपल्याला यामधला जो कॉल मी डीजेमधला दोन नंबरचा इफेक्ट आहे हा एकच इफेक्ट सगळ्या फोटोवरती ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता मी अशा प्रकारे सगळ्या फोटोवरती ॲड करून घेतो. आणि तुम्हाला अजून कोणती स्टेप समजली नसेल किंवा काही प्रॉब्लेम आला तर ते तुम्ही आपल्याला कमेंट करा, मी त्याचं सोल्युशन तुम्हाला लगेच देईल. ठीक आहे, तर नक्की व्हिडिओला कमेंट करा जे तुम्हाला समजलं नाही ते. तर हा व्हिडिओ जो हा इफेक्ट जो आहे आपल्याला पूर्ण जे फोटो आहे सगळ्या फोटोवरती फक्त आपल्याला हा कॉल मी डीजेमधला दोन नंबरचाच इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला कॉल मी डीजे हा कसा ॲड करायचा आहे याच्यामध्ये बघू शकता व्हिडिओ काइनमास्टरमध्ये, ते तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्ही बघून कॉल मी डीजे हा इफेक्ट काइनमास्टरमध्ये कसा बघ ब ॲड करायचा ते शिकून जाशाल. ठीक आहे, तर अशा प्रकारे सगळ्या फोटोवरती तुम्हाला हा इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी trending एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि एकदम सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगत असतो. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला शेअर पण करत जा तुमच्या भावांना बहिणींना, ज्यांना कोणाला एडिटिंगची आवड असेल तर त्यांना तुम्ही आपले व्हिडिओ शेअर करत जा व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, कशावरती पण, पण तुम्ही आपले व्हिडिओ शेअर पण करत जा नक्की. तर मी सगळ्या या व्हिडिओवरती हा ट्रान्झॅक्शन ॲड करून घेतो सर्व फोटोवरती, ठीक आहे. तर मी सगळ्या फोटोवरती हा इफेक्ट ॲड केलेला आहे, ट्रान्झॅक्शन इफेक्ट. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला जे एक नंबरचा फोटो जिथं येतोय निघतोय तिथं यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली जी पी एन जी आहे ती पी एन जी आपल्याला ॲड करायची आहे, ठीक आहे. ॲड केल्याच्या नंतर थोडंसं पुढं सरकवायचं आहे आणि या पी एन जीला आपल्याला इथं खाली ॲड करायचं आहे, ठीक आहे, बघू शकता. त्यानंतर परत लेअरवरती जायचं, मीडियामध्ये जायचं आणि आपल्याला एक व्हिटनेटवाली पी एन जी ॲड करायची आहे. तर ती पी एन जी सिम्पली आपण ॲड करून घेऊया. बघू शकता ॲड केलेलं आहे. कैची साईडच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं आहे, ठीक आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथं या पी एन जीला आपल्याला थोडंसं पुढं सरकायचं आहे, जिथनं आपले फोटो निघत आहे तिथपर्यंतच घ्यायचं आहे आपण, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि टेक्स्ट पी एन जी बाबा नावाची पी एन जी तिच्यावर थ्री डॉटवरती जाऊन हिला बिग टू फ्रंट करायचं आहे, ठीक आहे. बिग टू फ्रंट केल्याच्या नंतर हिला थोडंसं वरती सरकून घेऊया आपण. त्यानंतर आपल्याला परत लेअरवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आणि इथनं आणखीन एक तुम्हाला टेक्स्ट पी एन जी मिळून जाईल. खूप खूप शुभेच्छा अशी पी एन जी मिळेल तुम्हाला. ती पी एन जी तुम्हाला इथं खाली ॲड करायची, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे इथं तुम्हाला ॲड करून घ्यायची. ॲड केल्याच्या नंतर आता परत आपल्या व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, ठीक आहे. एक व्हिडिओच्या एक नंबरला आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तिथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी मिळेल, ती बॉर्डर पी एन जी add करायची, ठीक आहे. बॉर्डर पी एन जी add केल्याच्या नंतर कैची साईजच्या ऑप्शन दोन्हीला फुल स्क्रीन करायचं आहे आणि जेवढे पण आपण इमेजेस ॲड केलेले आता टेक्स्ट पी एन जी किंवा हे बॉर्डर इमेज सर्वांची जी लेंथ आहे आपल्याला शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर सर्वांची घेऊन टाकायची बरं का. इथं बघू शकता तुम्ही सर्वांची जे आपण व्हिडिओ ॲड केलेले त्या सर्वांची. तर मी अशा प्रकारे सगळ्यांची लेंथ जी शेवटपर्यंत घेऊन टाकतोय. त्यानंतर आपल्याला करायचं काय, व्हिडिओचा एक नंबर लिहायचा आहे, परत लेअरवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आणि इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जायचा, व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे सिम्पली. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. आपण हा व्हिडिओ इथं बघू शकता जिथं फोटो निघताय तिथं इथं याला थोडंसं पुढं स्क्रॉल करायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे त्यावरती दाबून धरून पुढं आपल्याला सरकवायचं आहे, तर तो व्हिडिओ आपला पुढं येऊन जाईल, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे या व्हिडिओवरती क्लिक करायचं, याला कैची साईजच्या ऑप्शन फुल स्क्रीन आहे, फुल स्क्रीन करायचं आहे. खाली ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. याला स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर असा इफेक्ट लागून जाईल. त्यानंतर करायचं काय, इथं आपल्याला व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, परत लेअरवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल. आणखीन एक तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईजच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंगवरती यायचं आणि तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपला जिथपर्यंत ही टेक्स्ट पी एन जीची बॉर्डर आहे, सॉरी ही टेक्स्ट पी एन जी आहे तिथपर्यंतच आपल्याला ठेवायचं आहे. याचा समोरील पार्ट करायचा आहे, त्यासाठी कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, सम सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. त्यानंतर परत लेअरवरती जायचं आहे आणि मीडियामध्ये जाऊन एक लास्ट व्हिडिओ आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तर तो बघू शकता आपला हा वाला व्हिडिओ आहे, तो आपण ॲड करून घेऊया. कैची साईजच्या ऑप्शन जाऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं तुम्हाला ॲडजस्टमेंटमध्ये यायचं आहे याच्यावाल्या आणि याची जी ॲडजस्टमेंटची जी कलर लेंथ आहे कस्टम हिच्यावरती आपल्याला एक पॉईंट वाढायची, प्लस करायची फक्त. आणि हिच्यावरती क्लिक करून थ्री डॉटवर दोन वेळा सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला करायचं काय तर शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला या व्हिडिओला एक्सपोर्ट करायचं असेल तुम्ही एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी trending एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.